आजचो व्हिडिओ खूप महत्त्वाचो असा. आपल्या सिंधुदुर्गातले युवक कामानिमित्त बरेचसे लोक गोव्याक अपडाऊन करतात, येतेच जातात. अ, तर आज तारीख सात ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज दुपारी मी फॅमिलीसोबत अ, गोव्याक गेलो आहे आणि गोव्यातनं ज्यावेळी निघालो आहे त्यावेळी अ, बांदा पत्रदेवी चेकपोस्टवर पोलिसांनी आमची गाडी थांबवली. थांबवल्यानंतर अ, माका लायसन विचारलं नाही. लायसन्स होता, माझे भाऊजी गाडी चालवत होते, लायसन्स ओके, सगळे पेपर्स रेडी, सगळं ओके होता. गाडीचे काचे खाली होते आणि अ, काचे काळी होत, काळे होत, ब्लॅक फ्रेम आहे गाडीची, खाली होते काचे. तर त्या पोलिसांनी विचारलं की सांगितलं की काचे वर कर गाडीचे. मी म्हटलं सर काळे काळे काचे असत, त्यामुळे ते बोलले नाही वर कर, माका बघूचा असा. मी काच वर केलंय, म्हटलं माका दोन हजार रुपये दी आता. मी म्हटलं दोन हजार रुपये कसले? तर माका म्हणायला लागलो दोन हजार रुपये दी, पावती काय तुका गावाची नाही आणि सरळ घरात जा. मी नाही म्हणून सांगितलंय. त्याच्यानंतर तो एकदम आवाज चढून माझ्या वांगडा बोलायला लागलो. माझ्यावर माझे फॅमिली, लेडीज लोक सगळेजण होते, तर उच्च दाबात बोलायला लागलो. मी साहेबांका फोन करतले, मी एका फोन करतले, गाडी हयसरच ठेवून जा म्हाका सांग लागलो. अशा वेळी मी व्हिडिओ ऑन केले मोबाईलचो आणि त्याचो व्हिडिओ काढू लागलोय. तर तो लेडीज पोलिसाक सांगता की याचा मोबाईल काढून घे. मी म्हटलं हिंमत असेल तर मोबाईल काढून दाखव. मग नावाचो मी पण travel camper नाही, मलिक नाही नावाचो. तर मोबाईल काय त्यांनी माझ्या हात लावूक नाही. आणि फायनली नंतर म्हाका सांगू लागलो की एक काम करा, पाचशे रुपये द्या फक्त. मी म्हटलं मी पाचशे रुपये पण दिवचे नाही. तांकां म्हटलं काय करू जाता, म्हटलं कोर्टात मी करतोय काम माझा. तर तो म्हाका पुढे पुढे बोलायला लागलो. आता तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा तो काय काय बोललो म्हाका. पाचशे रुपये देऊ देऊक जाय तुका.
पडले पाचशे रुपये कॅश आहे.
हां हां ऑनलाईन नाही म्हणजे गाडी दवर हयसरच ठे, गाडी गाडी हयसरच ठे.
कॅश नाल्यार कार्ड आमच्याकडे ऑनलाईन जायना. ऑनलाईन जायना ते कितें करूया मॅडम? हांव पी एस I आहा तो पळय आनी पी एस I पळय उलय तुमी.
हा पी एस सांगता मरे हांव. इथे आमची गाडी थांबवून बांदा हायवेला पैसे लुटण्याचा प्रयत्न करत आहे.
प्लीज हा तेच्या वांगडा उलोवंकच ना.
हा तू इंस्टाग्राम आहे पाय माझे.
खंयच्या लेडीज वांगडा हांव अपशब्द उलयला पळोवया रे तुजे काय तुका
आम्ही आम्ही साहेबाक फोन लावचे तर तो साहेबाक फोन लायता, तो फोन लायता साहेबाक, व्हिडिओ काढता म्हणता.
साहेब.
सेकर पोलीस हा तोंड बघितलं ना, मोबाईल काढून घे सांगतोय. लेडीज आहेत आणि अपशब्द वापरतोय हा माणूस. काय गोवा पोलिसांची कमाल हा. हा ह्यो काळसेकर पोलीस माका सांगता दोन हजार रुपये दी तरच पुढे जा, तुका पावती नाही काय नाही. आणि त्या लेडीज पोलिसाक सांगता हा की ह्याचो मोबाईल काढून घे, मी दितय. हो नाही आमका सांग बाबा भाई काय तर आमचो मुलं असत आमची.
फिर उसके गाड़ी भी रखने नहीं आती.
पैसे कमवची अशी गोवा पोलिसांची ट्रिक आहे ना, एक नंबर ट्रिक आहे पैसे कमवची. पण त्यांका माहित नाही त्यां- त्यांची कोणाबरोबर गाठ पडली आहे ती.
Madam
Thank you so much. कोर्टात कोर्टात हांव येता, चल.
कोर्टान येयल्ली
तो ये कौन सा फाइन कौन सी कोर्ट में आने का क्या चीज़ है ये?
खाला खाला
का नाव भी
<clears throat> माझ्याकडे व्हिडिओचो पुरावा असा. ह्याच्या हेका मी ज्यात पाचशे रुपये दिवंक नाही, दोन हजार दिवंक नाही आणि पाचशे दिवंक नाही. तो माझ्याकडे दोन हजार मागे होतो, मी ताका काही एक दिवंक नाही.
तो पर को कोर्ट भी आपने
शेवटी त्यानं म्हाका सांगितलं कोर्टात गाडी घेऊन जायची. मग आता मी केस टाकते म्हणून सांगितलं म्हाका. मी म्हटलं चल बिंदास टाक.
मी पण बियाणे नाही समजला, माझ्या मोबाईला हात लायतलो तो, माझा मोबाईल काढून घेतलो. मी काय त्याका पाचशे रुपये अ, देऊक नाही, एक रुपये त्याका देऊक नाही. मी पण पावती घेतलंय आणि म्हटलं कोर्टात जाऊन गाडी माझी घेऊन येत आहे. ह्या मेन म्हणजे गोष्ट अशी सांगूचो उद्देश हा की ह्या गोव्याच्या पोलिसांवर कारवाई होऊ होई, कारण दिवसेंदिवस गोवा पोलिसांचेच व्हिडिओ कसे खेका व्हायरल होतात, या आर टी ओचे ट्रॅफिक पोलीसचे व्हिडिओ कशा व्हायरल होतात, आपल्या सिंधुदुर्गातले पोलिसांचे व्हिडिओ कशाक नाही व्हायरल होत, कारण आपल्या सिंधुदुर्गातले पोलीस, महाराष्ट्र पोलीस असे नाही असत, पैशासाठी काम नाही करणार, लक्ष दिला. आणि Goa police फक्त प- पैसो कमावूक बघतात. तर माझा एवढंच म्हणणं असा की तुम्ही ह्यांच्या बळी पडा नकात, मागितलेली अमाऊंट त्यांना देऊ नकात, समजला. मी त्याला सांगितलं की मी ऑनलाईन पेमेंट करतोय, तर ऑनलाईन पेमेंट करूची गरज नाही, मला कॅशच दी, कॅशच दी. म्हटलं माझ्याकडे कॅश नाही असा, मग ए टी एमात जाऊन ये. म्हटलं ए टी एम माझ्याकडे नाही असा. मी म्हटलं ऑनलाईन नंतर मारते पेमेंट, नाही काही एक गरज नाही म्हणून गाडी हय ठेवून जा, आता कोर्टातून गाडी घेऊन जा, असं म्हाका तो बोलाक लागलो. आणि कळकळीची विनंती असा की ही गव्हर्नमेंट खंय आसा, गोव्याचा गव्हर्नमेंट खंय आसा, डोळे बंद करून बसला हा. असे हे पोलीस अ, नवीन नवीन आता येतात, दोन नंबरचे धन धंदे यांचे थोडक्यात, हे बंद होणच नाही कसे, समजला. ह्या आधी गोवा पोलिसांनी याच्यावर आधी फोकस करणं गरजेचं असा, समजला. आम्ही काय लांबचे नाही असो, आम्ही sawantwadi त राहतो, कळला. आणि आमच्याकडे दोन हजार रुपयाची माग करतात हे, तर मी काय ते काय एक रुपये सुद्धा देऊक नाही थंयसर. आणि ताका म्हटलं की कोर्टात म्हटलं मी फाईन जाऊन भरतोय, पाचशे रुपयाचा का फाईन आसा ता, पण म्हटलं तुका मी एक रुपये दिवचोय नाही, कारण तू दोन हजार रुपये मागू लागलो, नंतर पंधराशे रुपये मागू लागलो, नंतर पाचशे रुपये मागू लागलो, पण पावती दिवक तयार नाही, समजला. आणि ऑनलाईन पेमेंट घेऊचंय नाही म्हणाक लागलो, समजला. मग कॅशच पेमेंट दी म्हणाक लागलो, समजला. तर तुम्ही आता पूर्ण व्हिडिओ बघितला, आता हे व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लोकांपर्यंत पोचाया, समजला. म्हणजे हैच्या हे हे कसे काय धंदे सुरू केले आणि ह्या बांदा ब- ब- पत्रादेवी हायवेवर जे Goa police थांबतात ना, त्यांचे जे हे काळे धंदे आहेत ना, हे लवकरात लवकर बंद जाऊ आहेत, समजला. आता माझ्यासारखं होतो म्हणून त्यांना गावलो म्हणून त्यांना बरं दिलं मी फटको, काय तुमच्यासारखं एखादा साधारण माणूस गावलो तर तो बिचारा बाबा गरीब माणूस अप डाऊन करणार हो, त्यांना गप्प पैसे दितलो आणि गप्प वाटेक लागतलो, बरोबर. व्हिडिओ शेअर करा.